टाळ्या वाजवा. बाई.
हो शाहीर.
या बाहेर.
कोण या बाहेर?
तुम्ही बिन तुमचे सर्वेच. यांनी अनिता ताई डान्स केल्याबद्दल त्यांनी ही बक्षीस दिलेली आहे.
आणि त्या ताईला
त्यांचं म्हणणं आहे साडी घ्यायला पाहिजे मुलीला.
आणि तेवढ्यामध्ये साडी येते का? येते
त्यांनी त्याच्यात बाकीचे पैसे घालायचं आधी कापड विकायची आणि साडी घ्यायची.
असं त्यांचं मत आहे वय.
ताई, मुलीचं लग्न वगैरे काय झालं का नाही?
हा बोला. काय लाज वाटते कशी मला? हा आला ना आला, पोरीचं लग्न झालंय का त्यांच्या?
अरे चायला. अहो म्हणजे कसं आहे
अहो ते अजून वयातच आलं नाही तर तिचं लग्न कसं काय करणार?
अजयला आम्ही नवरदेव घेऊन उगाचच फिरायला लागलोय संग. इकडे मुकाय हो, मुकाय घ्या त्याचा, मुकाय घ्या तेवढा.
बोलता येत नाही. ह्याला मुकाय, ही मुकाय.
हा मुकाय घ्या तेवढा.
ए मुकाय घ्या, माझी मुका घ्या, तुम्ही घ्या की त्याचा मुका.
म्हणजे बोलता बोलता येत नाही हो.
असं का?
हा सणांग आणलंय आता लग्नाला. हो बाबा, आता तर तयार सोड कुस्ती.
मला या वर्षी नाही करायचं लग्न.
या वर्षी नाही करायचं
अजून दहाच वर्ष राहू दे म्हणतोय मला.
असं म्हणतोय का?
हा
अहो पोरगी तर बघ म्हणावं.
नाही नाही, मुलगी चांगली आहे रे, मुलगी चांगली आहे, खर्चात बचित आहे.
हा त्या बारक्याला करा, बारक्याला.
बारक्याला
बारक्याला कुठे बोलव बरं तो दुसरा
बोलव त्याला पोराला.
ए चिंटू,
चिंटू.
आवाजाई आवाजाई आवाजाई.
आवजा आवजा म्हणतोय कोण कोण?
आगाई म्हणतोय, आगाई.
आहा
हे चिंटून ते बिंटू
ही थोर लाईन मी आधीच आहे.
हे नालायका, थोरला ना तिचा सारखाच झाला ना.
गाढवा दोघं बी एकाच टायमाला आला.
ही मोठा आणि धाकटाय का?
हा
बर ह्यांना पसंत आहे का बिचारा? एकुलती एक लेकरू माझं,
आता तू तर हो बाबा तयार, काय नको डाव सोडू.
पसंत आहे का?
ती म्हणतंय मला पसंत आहे.
पसंत आहे म्हणताय?
पसंत आहे म्हणून कानात सांगतोय.
तुमचा मधवा आला, मधवा आला, मधवा.
अरे वा वा,
तुला नाही पसंत पिंटूला बोला.
मग
पिंटू पिंटू
अरे पिंट्या,
पिंटू म्हणतो केस येऊस तर थांबा.
पिंट्या तर पळूनच गेला.
आवाज आवड काढला आता.
हो तुम्हाला काय कळतंय का? अहो तुमचे पोरं भिवून पळायला लागले ती. हा आणि तुम्हाला वाटलं आम्ही दोघीच आहे वय.
मग
अहो माझ्या पोरी आहेत की अजून, हिच्यापेक्षा जरा लहान आहेत त्या.
अजून काढा बाहेर.
काढा बाहेर म्हणजे कशा तुला द्या?
खोलीतनं बाहेर काढा, खोलीतनं.
आगाशा उषा बाळ बीबी शकुंतला आवाजाई.
I, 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 I.
लय गोतावळा आहे.
लय पसारा मोठा दिसतोय परिसर हो तुमचा.
ए नीट बोला बर का, दोघाला सांगतेय.
अगं I I I I आईला पण कोय
वळीनं उभा राहा, वळीनं वळीनं असं उभा राहा, मग त्यांना दिसल.
कोयती दिसत नाही ती राहतात.
हा
घरी ठेवले ते.
को- कोणती?
कोयती कोयती म्हणलं ऊस तोडीची.
ए, आम्ही काय ऊसतोडीवर निघालो वय?
मग हे मुली आहेत त्या काय?
हा ह्या मुली आहेत माझ्या.
मी म्हणतो ऊस तोडीला आलेल्या टोळीच्या ट्रॅक्टर भराय फिरते त्या काय?
काय वाटतंय का जीवाला? हा?
आयला ही बरी दिसते बघा, ती पडली एक कोण आहे पलीकडली?
ही ना
हा अरे ब आ
ती माझी मम्मी.
वा वा, काय झालं?
अगाय पाय घसरला, बाईनं वाट सोडली.
का?
मग काय तर राव,
हा अव ती माझी मम्मी, मी तिची आई.
ही तुमची कोण आहे आणि तुम्ही? अरे बहादरानो, बारा बाईलाच रेडा सुटला.
मग काय तर लागा
ही तुमची कोण आणि तुम्ही?
माझी मम्मी, मी तिची आई.
तसंच आमचं बी आहे.
कसं आहे हो?
ही माझा बाप आहे, ही माझा बाप आहे,
आणि ही
माझा पिता आहे, डॅडी आहे.
आणि ती पिता डॅडी बाप, ही सगळं काही झालं शाहीर.
हो एकच
पण तुम्ही त्यांचं कोण?
ह्यांच्या आईचा नवरा.
येड लागले काय?
काय झालं, एकाच वाटण आला.
अहो एकाच वाटला गेला तुम्ही.
ह्या मुलींची लग्न नाही ती झाली अजून. आईला पण मुली तुमच्या सर्वच आहेत त्या काय?
अहो ह्या माझ्या सगळ्या आम्ही एक दोन तीन चार पाच सहा सख्या बहिणी, सख्या बहिणी.
आईला जमी सख्य बी वेगळं दिसतंय, म्हणजे वेगळं चेहरा दिसत्यात ना.
ए! अहो कुणी बापावर कुणी आईवर.
हा हा कोणी बंधू भावावर
ए, तोंड समोर बोला बर का.
म्हण म्हणते की सावली पडल्यावर तसं होत असतंय.
ती होत असेल जुन्या युगात, आता होत नाही तसं.
आता नाही काय?
नाही नाही, ही ही सगळ्या शेंडे फळ आहे.
आणि हे अलीकडलं. हा अरे बाप रे, शेंडफळ आहे काय?
हा
हम्म, ही शेंडफळ आहे रे.
बर बर,
आणि सगळ्यात लहान बघायचं का?
सारा सारा या मुलींचं डोस हीच पेलय बेन, तरी वाळून चाललंय या.
सगळ्यात लहान बघायचंय, सगळ्यात उरलेले पिठाचं दामट,
अजून आहे काय? हो ती उतरून टाकते ती तसलं.
निवदाचं पीठ. काय झालं काय झालं?
ओढून बांधा, ओढून बांधा.
पाणी आणा, पाणी आणा,
पाणी का बरं?
मला लागीर झाली काय? हे दामटाय होय.
का
आ ते भूत आई घालाय घरला येतील का इकडं?
का भूतावानी काय?
नव ही दामटा बघितल्यावर ते मोठा मुठाचा चिमटा वय या जागी.
हा भूताचा चिमटा. अव मला एक सांगा, भूताचा चिमटा कशाला महाग पडा येतोय का इकडं?
हा मुलगी गाती का तुमची?
आणि मग मग
गाणी म्हणते. आमचा पोरगा डान्स मारतो.
म्युन्सिपाल्टी ते काय
काय रे त्याला म्हणते डान्स करतो.
डान्स करतो?
हा डान्स करतो.
तुमच्यामध्ये कोणी गाणे वगैरे म्हणणारे आहेत का?
हा
काढा बाहेर.
हे हे ज्या आवाजाचा फोटो काढून नेलं मुंबईला
लय कलाकार आहेत मोठे.
आवाज फोटो असते ती का? किती येड्यात काढावं?
त्याला काय म्हणते रे?
आवश्यक.
Cassette cassette cassette.
Cassette काढून नेलं.
हा
अहो करण पाटोळे गायक आहेत, गायब आहेत, गायब.
गायक आहे आमचा. हो गायक नव गायक आहे.
नमस्ते.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
ह्या माझ्या सर्व मुली.
वा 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 वा.
ह्या
मोकळ्याच आहे ते अजून.
ए, तोंड समान बोला बर का, मोकळ्याच आहे त्या,
म्हणजे वज वगैरे नाही आणलं म्हणलं, मोक मोकळ्या हाताने आले.
मोकळ्या हाताने आल्या त्या. यांना तुमचा आवाज ऐकायचा आहे.
हा
हा
आम्ही काय असल्या साध्या ठिकाणी गातो का?
हा मग कुठे गाता?
शहर सिटीत आमचे कार्यक्रम होत नाही बाई.
शेअर सिटी मध्ये होत नाही?
नाही नाही नाही.
मग कुठे?
अमेरिका, जपान, पाकिस्तान, थायलंड.
थांबा थांबा थांबा, याला वडून धरा.
वाढवा वाढवा वाढवा.
नवा तुला कालवणातलं मीठ तर कळतंय का रे?
काय झालं? अला का तुम्हीच म्हणला की खोटं बोलायचं पण रिटून बोलायचं.
आणि मग बाया बघून इतकं आता बोलायचं असतं लबाड वगैरे.
त्यांना काय माहित आहे?
अशा साध्या सुधे स्टेजवर तुम्ही गात नाही, पण असू द्या, आमच्या गरीब मंडळी आहेत या ठिकाणी, ह्यांना तुमचा आवाज ऐकायचा आहे.
हे हा कोणचा
गाणं गाणं
अरे गाणं
गाण्याचा आवाज होय?
कोणचा आवाज काढताय बघ,
नाही ना, मला वाटलं दुसरा आवाज ऐकायचा काय.
दुसरा आवाज नको आम्हाला, गाणं म्हणून दाखवा, थोडासा चुटका म्हणून दाखवा या ठिकाणी.
हा हा या बाप गाणं चांगलं म्हण, माझं उग नाव राख आता इथं.
देवीचं म्हणा, देवीचं.
हा
हा आदिमाया शक्तीचा जागर या ठिकाणी आहे आणि ड्युटीवाला टाफर बांधून ड्युटीला तेल घालत आहे.
अरे वा वा. आणि बसताना जरा दाबून बसा, म्हणजे गाणं ऐकलं एखादा लेकरू असलं पळा पिळायचं.
दाबून म्हणजे काय? हा म्हणा, आताच म्हणायचं इथंच.
इथंच म्हणायचं का?
मग कुठं उसात म्हणतो काय?
तुमचे संगीतकार वगैरे कोणी आहेत का?
हो आहेत की संगीतकार.
ए, संगीतकार वगैरे आहेत का कोणी?
हा आहेत संगीतकार आहेत.
कुठे संगीतकार?
हे का आता वाजायला लागले राव.
एकोणीसशे नव्याण्णव मधले संगीतकार आहेत.
हा
हो नवीन आहेत.
नमस्ते करा. हा नमस्ते करा.
आता झालो बघा.
लय वेळ लय वेळ लावली.
अहो इमाना इमानाला इथं उतरायला जागा नाही म्हणून काटाड्यात उडी मारून आलो.
काटाड्यात थोडी मारली का काय?
काटाड्यात उडी मारून आलो का नदीतनं पवत आलास?
त्याच्यामुळे केसाचा गुतडा झालाय.
जागा नाही रे,
इमान म्हणजे काय तुला रानात कुळवायचा नांगर फिंगर समजलाच काय?
वरनच उडी मारून आलो.
आहे जायला.
हे गाणं म्हणा, हे गाणं म्हणा, तुम्ही म्हणा.
या, या.
हड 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 हड.
ए,
ओ, असं गाणं म्हण. कुत्र्यावानी वरडून आमच्या पोरींच्या मेळ्यात कुठे फिरला?
अहो, ह्यांनी संगीतात तसं दिलं हो.
कुत्री संगीत दिलं काय?
नाही हो, ह्याने संगीत वाजवलं, त्यानं आलाप धरला, माग कोणी तर बँड दाबलं की बँड दुखायला लागलं. I, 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 I केलं त्यानं.
असं केलंय का?
हा.
अहो, चांगलं देवी धर्माचं गाणं म्हणा.
अहो बाय, तुम्हाला काय साधा वाटला का गायक? गारे त्यांना दाखव गाऊन.